नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. म्हणजे खळबळ आहे, म्हणजे बातमी तुम्ही ऐकाल संतापून जाल, चिडून जाल. म्हणजे पुणे हादरलं आहे या घटनेने. त्याच्यावरून तुम्ही या घटनेचं गांभीर्य लक्षात घ्या. पंचवीस वर्षे वयाच्या एका तरुणीवर पुण्यात बलात्कार झालाय. डिलिव्हरी बॉय असल्याचं सांगून एका तरुणाने तिच्या घरात, तिच्या फ्लॅटमध्ये एंट्री घेतली आणि बलात्कार केला. त्या पोरीच्या सोबत फोटो तिने सेल्फी सुद्धा काढली आणि मी पुन्हा येईन असा निरोप ठेवून तो निघून गेला. म्हणजे पहा, ही पुण्या म्हणजे कुठल्या खेड्यातली घटना नाही, ही पुण्यातली आहे. सांस्कृतिक राजधानी म्हणून महाराष्ट्र, पुण्याचं मोठं अभिमानानं नाव घेतो त्या पुण्यामध्ये आता पोरी सुद्धा घरी सुरक्षित नाही. म्हणजे रस्त्यावर तर ठीक आहे, रस्त्यावर तर नाहीच आहे, परंतु घरात सुद्धा त्या सुरक्षित नाही. कोणी तुमच्या घरी येऊ शकतो. कुरिअर बॉय आहे, मेकॅनिक आहे, टीव्ही सुधारण्यासाठी आलो आहे, मत मागण्यासाठी आलो आहे, काय काही सांगू शकतो तो. आणि तो घरात घुसेल, प्रेमाने घुसेल आणि तो स्वतःचं तोंड काळं करून चालणार आहे. या पोराने तसंच केलं. पण मी कुरिअर बॉय असंच ना, बँकेचं बँकेचं कुरिअर आहे असं त्याने एंट्री गेटवर. म्हणजे ही ही घटना म्हणजे साध्या सोसायटीतली नाही आहे, एकदम हायफाय सोसायटीतली. तिथे एंट्री गेटवर दहा प्रश्न विचारल्यानंतर या पोराला सोडण्यात आलं. कुरिअर बॉय, त्याने सांगितलं बँकेचा लेटर आहे वगैरे वगैरे. काय, पुण्यातल्या कोंढवा पुण्यातल्या कोंढवा भागातली घटना आहे. Hi fi society. बुधवारी, ही अशी मध्यरात्री वगैरे अशी घटना नाही आहे, बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजताची घटना आहे. साडेसात वाजता म्हणजे जेव्हा पुणे तर रात्रभर जागा असते, म्हणजे मुंबईसारखं झालं आहे पुण्याचं. मुंबई झोपत नाही, आता पुणे आता जागायला लागलंय रात्रभर, धिंगाणा सुरू असतो. तर साडेसात वाजता हा डिलिव्हरी बॉय घुसला. त्याची हिंमत पहा तुम्ही.
तो डिलिव्हरी बॉय आहे सांगून आतमध्ये घुसला. त्या पोरीने सांगितलं की बा आम्हाला आमचं कुरिअर नाही आहे, आम्ही मागवलेलं नाही कुरिअर आणि ते आमचं नाही, आम्ही घेणार नाही. त्याने सांगितलं नाही तरी तुम्हाला सही करावं लागेल. आता काय आहे, पोरी जे असतात किंवा पोरं यांना पूर्ण कुठल्याही गोष्टीचं ज्ञान नसते. कुठलंही कुरिअर आलं <clears throat> बाहेरचं तर ते घेतलंच पाहिजे का? ते न घेण्याची स्वातंत्र्य आहे. मला घ्यायचं नाही, घरात कोण नाही माझ्या, मी दरवाजा उघडणार नाही, असं या पोरीला सांगता आलं असतं. तिने तसा सुरुवातीला प्रयत्नही केला की बा कुरिअर माझं नाही आहे. पण त्याने त्या डिलिव्हरी बॉयने सांगितले तुमचं नसेल नसेल तरी तुम्हाला घ्यावं लागेल, ठेवून घ्या तुम्ही. नंतर त्यांनी नाटक केलं की बा तुम्हाला सही करावं लागेल, माझ्याकडे पेन नाही आहे, तुम्ही पेन द्या ना. मग ती पोरगी पेन आणायला आतमध्ये गेली. पेन घेऊन आली तर तिने दरवाजा उघडला, कारण पेन सही करायची होती त्या कागदावर. तो फायदा घेऊन त्याने आतमध्ये एंट्री मारली. आणि नंतर जे झालं ते सर्व समाज मन अस्वस्थ करणार आहे. घरात घरात सुद्धा कोणी सुरक्षित नाही. त्या पोराने त्या मुलीच्या तोंडावर स्प्रे मारला. तर स्प्रे नेमका कसला होता, काय होतं ते पाहायचं आपण, तपास चालू आहे. परंतु स्प्रे मारला आणि आपलं तोंड काळं करून निघून गेला. म्हणजे त्याची हिंमत पहा, आरोपीने त्या पोरीचाच मोबाईल घेतला, त्या पोरीच्याच मोबाईलवर सेल्फी काढली त्या पोरीसोबत. आज तिची अवस्था कशी काय झाली असेल ती कल्पनाच करत नाही. तशा अवस्थेत त्याने ती सेल्फी काढली. नंतर मोबाईलवर टाईप केलं, मी पुन्हा येईन. आता एवढा डेअर डेअरबाज आरोपी पोलिसांनाही प्रथमच सापडत असेल, प्रथमच गाठ पडली पोलिसांची. पोलिसांनी दहा पथकं रवाना केली आहेत त्याच्या शोधा शोधासाठी. पोलिसांनी हा विषय सिरियसली घेतलाय, कारण विधानसभा चालू आहे, विधानसभा चालू आहे आणि सांस्कृतिक राजधानीच्या शहरात मुलीवर बलात्कार होतो, एक कुठल्याही सरकाराला लाजिरवाणा आहे. पण हल्ली हल्ली या घटना रुटीन झाल्या आहेत, त्यामुळे लोकांच्याही भावना आता मेल्या आहेत, म्हणजे संवेदना मेल्या आहेत, कुणालाच काही वाटत नाही. पूर्वी एक एक बलात्कार झाला, एक अत्याचार झाला तर पूर्ण गाव अस्वस्थ होत असे, चर्चेचा विषय असे तो. हल्ली तर दर तासाला कुठं कुठं ना कुठं काहीतरी घडत आहे, बिघडत आहे. आणि त्याचा त्यामुळे आता आता माणसाचे मनच मेली आहे, तर मग काय, त्यामुळे कोणालाच काही वाटत नाही. सरकार आहे, सरकारला काही वाटत नाही, पोलीस कमिशनर त्यांनाही काही सिरियसनेस येत नाही. म्हणजे गुन्हेगार एवढी हिंमत करतात कशी? गुन्हेगारांची आता तो, तो पोरगा तरुण असेल, त्या पोरीच्या ओळखीचा होता का हेही पाहावं लागेल. आता ते तपासामध्ये लक्षात येईल. तो अजून सापडलेला नाही, पण आज पण सापडेल तो, कारण तो विधानसभा चालू आहे, त्यामुळे पोलिसांना त्याला उभं या संध्याकाळपर्यंत उभं करायचं करावंच लागेल, नाही तर विरोधी पक्ष फाडून खाईल गृहमंत्र्याला. म्हणजे गुन्हे कमी करायचे आहेत तुम्हाला, त्यासाठी फार काही करावं लागतं असं यातला भाग नाही, पण किमान तुम्ही धाक तर निर्माण करा. ही धाक आहे, पोलिसांच्या हातात सापडलो तर आपले हातपाय वजा करावं लागतील. ही एक टेरर, याला दहशत म्हणतो आपण. इंग्रज काय करायचे हेच करायचे, मुघल काय करायचे हेच करायचे. त्यामुळे दोन चार हजार इंग्रज पूर्ण एवढ्या मोठ्या भारतावर राज्य करू शकले. इंग्रज किती किती इंग्रज आले होते भारतात, ते हजारोने नाही आले, दोन पाच हजार इंग्रज आले होते, पण त्यांच्या त्यांच्याकडे डोकं होतं. आपल्याकडचे अधिकारी म्हणजे ते अवघड काम आहे, जबाबदारीच घ्यायला कोणी तयार नाही, आउटपुट नाही आणि काहीतरी करून दाखवायची जिद्द नाही. त्यामुळे हे सर्व प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत.
सरकार पुढे एक मोठं चॅलेंज आहे. आणि गृहमंत्री आपल्या नागपूरचे आहेत. नागपूर आणि पुणे आपण मोठमोठे रस्ते बनवतोय, समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग, पण त्या रस्त्यावरून चालायला माणसं कुठून आणणार? इथे दिवसा घरामध्ये बलात्कार होत आहेत, तर हायवेवर हायवेवर तर कोणीच नसेल रस्त्यावर. एकदा एक गाडी सुरू झाली म्हणजे झालं, ब्रेक मारायचं कामच नाही. ते कुठलं कुठल्या पद्धतीचं मॉडेल आपण शहर डेव्हलप करतोय हा एक म्हणजे चिंतेचा विषय आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.